त्या काळात लिहून गेलाय कबीर. बघा कुठून शोधून काढलंय मी हे. काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, काकर पाथर जोरी के मस्जिद लई बनाय, ताचड मुल्ला बांग दे क्या बहेरा हुआ खुदाय. मी बोललो नाही, कबीर बोलला त्या काळात. त्यामुळं धर्म हे सगळेच चुकीचे आहेत आणि प्रत्येक धर्मामध्ये काहीतरी घेण्यासारखं आहे. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. नेक तू बंदा अल्लाचा, कर जिहाद मानवतेचा. बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. आपलं थेट काम असतं. बुरसटलेल्या चाली तू जपतो, लोकशाहीच्या डोळ्यात खुपतो. बाहेरून विषाचा पेला, बाहेरून विषाचा पेला, कट्टरपंथी यांनी तुला पाजलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. बाबासाहेबाचं नाव घेताना शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा हा मंत्र देताना सगळ्यात आधी शब्द वापरलाय शिका. मग आम्ही जर बाबासाहेबाचं नाव घेत असू, आमच्या घरामध्ये पुस्तकं असली पाहिजेत, आमची पुस्तकांशी मैत्री असली पाहिजे. आम्ही भीमाची लेकर, तरी अशिक्षित आमची घर. आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून आंबेडकर. आम्ही आरक्षण उराशी जपले, गेलो विसरून बॅरिस्टर. भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यात घ्यायचा होता, भीम डोक्यावर घेऊन नाचलाय. भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, भोंगा वाजलाय, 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 नेता गाजलाय, नेता गाजलाय, नेता गाजलाय, गाजलाय, गाजलाय. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मणी. नेता रयतेचा नाही र कुणी, सगळे एकाच माळीचे मणी. कधी पक्ष न तत्व बदलतील, याची देवाला नाही रहमी. कुंकू एकाच्या.